सर्वांना नमस्कार. माणिकताईंची जाळीमंदी पिकली करवंद ही लावणी आपल्यासमोर सादर करते. खरं तर एका कार्यक्रमात किशोरीताई आमोणकर माणिकताईंबद्दल म्हणाल्या होत्या की माणिकताईंची जी सिम्प्लिसिटी आहे ती अतिशय डिवाईन आहे. त्यांचं असणं, त्यांचं दिसणं हे अत्यंत साधं, परंतु त्यांचं गाणं मात्र दैवी. आणि म्हणून त्यांच्या गाण्यात, प्रत्येक त्यांच्या गाण्यात अनेक हरकतींनी युक्त त्यांचं प्रत्येक गाणं आहे. त्यांची ही लावणी जरी असली तरी ती आपल्या मनावर संस्कारांची एक वेगळी बीज पेरतात असं मला वाटतं आणि म्हणून ती सादर करण्याचा आपल्यासमोर एक छोटासा प्रयत्न करते. भरवनात बसली धरून सावली गुरा, नाही चिंता त्याची तिन्ही सांज पातुरा. चला दोघ मिळूनी चढू टेकडीवर, चढता चढता धरा हात की वाट नसे रुंदा. जाळीमंदी पिकली करवंद, जाळीमंदी पिकली करवंद, जाळीमंदी पिकली करवंद, जाळीमंदी पिकली करवंद. तुम्ही बाळपणापासून वाच मैतर, ही तरुणपणातील बाळपणाची लहर. कुणी बडवत नाही तो चला गडे लवकर, आंबट गोडी चाखू वाटते पूर्वाकी छंद. जाळीमंदी पिकली करवंद, जाळीमंदी पिकली करवंद, जाळीमंदी पिकली करवंद, जाळीमंदी पिकली करवंद. मज लाज वाटते सांगा याते धनी, घ्या तुमचं तुम्ही जरा तरी समजुनी, अहो पाळणा उद्याचा हलतो माझ्या मनी. दऱ्या टेकड्या चला धुंडया होऊन बेबंद, जाळीमंदी पिकली करवंद, जाळीमंदी पिकली करवंद, जाळीमंदी पिकली करवंद, जाळीमंदी पिकली करवंद, जाळीमंदी पिकली करवंद. Thank you.